जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोझे रेठरे धरण येथे देवेंद्र फडणवीस केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या देवेंद्र फडणवीस केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा तसेच घरणिकीचा राजा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या मोझे रेठरे धरण मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाची व सुंदर बॉसची चिठ्ठी ही सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक पाचमधून निघाली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणिकीच्या राजाची व एम एम नानांच्या राजाची चिठ्ठी ही सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारमधून निघाली आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक पाचमध्ये घरणिकीचा राजाविरुद्ध सप्तहिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा या दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, कोण मारेल बाजी, घरणिकीचा राजा की विठ्ठल नानांचा तेजा, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.